डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
सभापती महोदय, धन्यवाद. सभापती महोदय, संत रोहिदास समाजाच्या पण देखील अनेक अ, मागण्या यामध्ये आहेत आणि त्यामध्ये समाजातील बऱ्याच बांधवांना जात पडताळणीचे प्रमाणपत्र हे एकोणीसशे पन्नास पूर्वीचे दाखल सादर करण्यात यावे म्हणून घेऊन वारंवार सांगण्यात येतोय आणि एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा प्रभावाप्रमाणे तो मूळ प्रभावावरून दूरच होता, म्हणून ती अट जसं इतर समाजासाठी कमी करण्यात आली आहे तीच करण कमी शिथिल करून त्यांना देखील वंचित समाजांना, नवयुवकांना आधुनिक भारताचे हात मजबूत करण्याची संधी देण्यात यावी. त्याचप्रमाणे संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ लिडकॉम मुंबई दिनांक तीस जुलै दोन हजार चो-, चोवीस रोजी शासनाने सेक्टर स्किल काउन्सिलकडून प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी मिळाली होती. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सामंजस्य करार देखील झाला होता. त्याप्रमाणे महामंडळाचा ठराव दोनशे आठ मध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याची मंजुरी दिली होती, परंतु अद्यापही चार महिने कालावधी लोटली तरी देखील सदर कार्यक्रम अद्यापही राबवण्यात आलेला नाहीये. ते त्वरित सुरू करण्याचे निर्देश किंवा शासनाने त्याच्यातली दखल घ्यावी. त्यामुळे अनेक तरुणांची इच्छा असून देखील प्रशिक्षण त्यांना घेता येत नाही व हजारो होतकरू तरुण ही योजना सुरू होण्याची वाट बघतायत. म्हणून या दोन्ही विषयाच्या बाबतीत विशेषतः जात पडताळणीचा आणि चर्मकार महामंडळाच्या बाबतीत शासनाने त्वरित कारवाई करावी.